समर्थ स्वामी मला तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे सत्तावीस तारखेला सोम प्रदोष आलेला आहे. हा सोम प्रदोष का धरावा, कशासाठी धरावा त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. सोम प्रदोष धरणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये काय काय होतं असं सुद्धा तुम्हाला संपूर्ण सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लास्ट पर्यंत बघायचा आहे. बघा, जो कोणी व्यक्ती सोम प्रदोष व्रत धरतो त्याचं आयुष्याचं कल्याण होतं, त्याच्या आयुष्यामध्ये कधीच अपयश येत नाही, तो प्रगतीच्या शिखरावर चढत जातो, त्याच्या जीवनामध्ये सुख समृद्धी ऐश्वर नांदतं आणि त्याला कशातच अपयश येत नाही. मृत्यूपासून त्याचं रक्षण होतं, सदाशिव सदैव त्याच्या त्याच्या पाठीशी राहतो आणि त्याचं आयुष्याचं कल्याण नक्कीच होतं. बघा, जो कोणी हे प्रदोष व्रत धरतं त्याचं आयुष्य हे सुखमय होतं, त्याच्या जीवनामध्ये भलेही थोडेफार अडचणी येत असतील ते सुद्धा संकट निवारण होतात आणि त्याच्या आयुष्यातले जीवन हे सुखमय होतं. हे सुद्धा प्रदोष व्रत धरल्याने आयुष्याचे कल्याण होतं असं शिव महापुराण कथेमध्ये सांगितलेलं आहे. आता मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्याला हा हे व्रत कसं करायचं आहे, हे व्रत करताना आपल्याला काय नियम पाळायचे आहे, कारण की हे जे व्रत आहे ते खूप साधं सिंपल आहे, त्याला काही जास्त नियम नाही, पण जे थोडेफार नियम आहे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. हे व्रत कसं धरावं आणि हे व्रत धरणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये काय काय चांगले परिणाम होतात ते सुद्धा सांगणार आहे. अगोदर तुम्हाला सांगणार आहे की हे व्रत सोम प्रदोष व्रत कोणत्या कोणत्या व्यक्तीने धरल्याने त्याच्या जीवनाचं कल्याण होतं. अगोदर तुम्हाला पहिलं सांगते, ज्या ज्यांना संतान प्राप्ती होत नाही, संतान प्राप्तीमध्ये भरपूर प्रमाणात अडचणी निर्माण होतात, ज्यांना भरपूर भरपूर वेळेस म्हणजे गर्भधारणा होते आणि ती पडून जाते, तर त्या व्यक्तींनी हा प्रदोष व्रत धरायचा आहे. सोम प्रदोष व्रत, हा सोम प्रदोष व्रत धरणाऱ्या जोड्याने जर जोडीने जर ज्यांना बाळा बाळाची इच्छा असेल, ज्यांना बाळ होतच नसेल त्यांनी जोडीने हा उपवास करायचा आहे. आता हा उपवास करताना जोडीनेच करायचा आहे. जोडीने केल्यानंतर महादेवाच्या मंदिरात सकाळच्या टायमाला जायचं आहे. सकाळी गेल्यानंतर संकल्प करायचा आहे. संकल्प करताना तुम्हाला तिथं तुमचं नाव आणि तुमचं गोत्र बोलून दाखवायचं आहे. तुमच्या मनातली इच्छा तिथं प्रकट करायची आहे, म्हणजे भगवान शिवाजवळ बोलून दाखवायचं आहे. आणि ज्यांना संतती प्राप्ती होत नाही त्यांनी तिथं अभिषेक करायचा आहे. अभिषेक कधी करावा, तर तो अभिषेक तुम्हाला संध्याकाळच्या टायमाला प्रदोष काळामध्ये सात साडेसातच्या टायमाला प्रदोष काळ असतो, त्यावेळेस लक्ष्मी येण्याची वेळ असते, त्यावेळेस आपल्याला भगवान शिवांच्या मंदिरात जाऊन अभिषेक करायचा आहे. आता तो तर ज्यांना संतती प्राप्ती नाही त्यांनी हा व्रत नक्कीच करायचा आहे, त्यांना नक्कीच संतती प्राप्ती होते. आता दुसरं म्हणजे अजून कोणी कोणी करावा, तर ज्यांना आर्थिक प्रश्न निर्माण झाले आहे, ज्यांना करिअरमध्ये करिअरमध्ये खूप प्रगती हवी, खूप पुढे जावं असं जर त्याला वाटत असेल त्या व्यक्तीला, तर त्यांनी त्या दिवशी सोम प्रदोषच्या दिवशी आपल्याला व्रत करायचं आहे आणि महादेवाच्या पिंडीवर दुधाने, गाईच्या दुधाने अभिषेक करायचा आहे. त्याला प्रगतीमध्ये त्याच्या करिअरमध्ये नक्कीच यश प्राप्त होईल असं सुद्धा शिवमहापुराण कथेमध्ये म्हटलेलं आहे. ज्यांना बघा ज्यांना खूप रोग आहे म्हणजे आजार आहे, तो आजार बरा होत नाही, तर आजार बरा होण्यासाठी, आजार दीर्घकाळ असेल, आजार बरा होत नसेल तर त्या व्यक्तीने महादेवाच्या पिंडीवर सोमप्रदोषच्या दिवशी संध्याकाळच्या टायमाला प्रदोष काळामध्ये तुपाने अभिषेक करायचा आहे. तुपाने अभिषेक केल्याने त्याच्या आजारापासून त्याला मुक्तता मिळते आणि भगवान शिवाचा आशीर्वाद सदैव त्याच्या सोबत राहतो. अजून दुसरं म्हणजे ज्याला आर्थिक प्रश्न म्हणजे ज्याच्या घरामध्ये कर्ज झालेलं आहे, कर्ज मिटत नाही, डोक्यावर कर्जाचा भार आहे, तो निरसत नाही, तर त्या व्यक्तीने त्या दिवशी सोमप्रदोषच्या दिवशी जो आपलं हे असतं बघा उसाचा रस, उसाच्या रसने जर अभिषेक केला त्याच्या घरामध्ये धनसंपदा येते आणि भगवान शिवांचा आशीर्वाद त्याच्या घरामध्ये प्राप्त होतो असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. कारण की हा जो सोम सोम प्रदोष आहे तो अनंत फळ देणार आहे, त्याचं फळ खूप पटीने आपल्याला प्राप्त होतं, आपलं जीवन हे सुखमय होतं, आपल्या जीवनातले जे दुःख आहे, कष्ट आहे संपूर्ण निवारण होतात आणि त्याला कधीच अपयश येत नाही. तो आयुष्यामध्ये खूप पुढे जातो आणि त्याचं घर हे सुख समृद्धीने नांदतं. घरामध्ये जर तुम्हाला सुख शांती हवी असेल, समृद्धी हवी असेल तर त्या व्यक्तीने त्या आपल्या महादेवाच्या पिंडीवर गाईच्या दुधाने अभिषेक करायचा आहे. त्याच्या घरामध्ये सुख समृद्धी येते, त्याचं जीवन हे त्याचं जे घर आहे ते गोकुळाप्रमाणे नांदतं असं सुद्धा शिव महापुराण कथेमध्ये सांगितलेलं आहे. अजून तुम्हाला सांगणार आहे की जर तुमच्या जीवनामध्ये खूप अडचणी निर्माण होतात होत असतील तर त्याने काय करायचं, पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये काळ्या कलरची तीळ टाकायची आणि काळ्या कलरच्या तीळने अभिषेक करायचा. याच्याने आपला पितृदोष सुद्धा समाप्त होतो, पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो, आपल्या जीवनामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. या दिवशी तुम्हाला काळ्या कलरची तीळ सुद्धा दान करायची आहे पितरांसाठी. हे केल्याने सुद्धा तुमचा पितरांचा त्रास पूर्णपणे समाप्त होतो. ज्या दिवशी सोमप्रदोष म्हणजे सत्तावीस तारखेला आलेला सोमप्रदोषला आपल्याला हे सगळे उपाय करायचे आहे. तर अशा प्रकारे जो व्यक्ती धरतो त्याचं आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. आणि सोमप्रदोष हा कसा धरावा ते अगोदर सांगते. ज्या दिवशी आपला सोमप्रदोष आहे त्या दिवशी आपल्याला नियमांचं पालन करायचं आहे, ब्रह्मतत्वाचं पालन करायचं. ज्यावेळेस सोमप्रदोष तुम्ही धरता ब्रह्मतत्वाचं पालन करायचं आहे, पर अन्न घ्यायचं नाही. आपलं ज्या दिवशी आपला प्रदोष असतो त्या दिवशी आपल्याला आपल्या घरातलंच अन्न खायचं असतं. ज्या दिवशी सो म्हणजे प्रदोष व्रत असतो त्या दिवशी सकाळी दिवसभर आपल्याला काहीच खायचं नाही, दिवस म्हणजे मिठाचे पदार्थ खात नाही. संध्याकाळी म्हणजे तुम्ही सकाळी काही पण फळं, चहा, दूध असं घेऊ शकतात, पण मिठाचे तिखट पदार्थ असं त्या व्रताला चालत नाही. संध्याकाळच्या टायमाला महादेवाच्या मंदिरात जाऊन अभिषेक करायचा असतो. अभिषेक झाल्यानंतर तीर्थ प्यायचं असतं, आपल्या घरामध्ये शिंपडून द्यायचं असतं आणि नंतर ना आपल्याला काय करायचं, ज्या प्रदोष व्रत धरल्यानंतर आपण संध्याकाळी जो स्वयंपाक करतो, जो तो मिठाचा स्वयंपाक आपल्याला ग्रहण करायचा असतो. ग्रहण करण्याच्या अगोदर महा म्हणजे मंदिरामध्ये आपल्या देवघरामध्ये आपलं जे घरातलं देवघर आहे तिथं अन्नाचा नैवेद्य दाखवायचा असतो आणि मग ते व्रत तुम्हाला सोडायचं असतं. फक्त ते व्रत ज्या वेळेस आपण करतो त्यावेळेस आपल्याला दोन वेळेस आंघोळ करावी लागते, एक सकाळच्या टायमाला आणि एक चार साडेचार वाजेला आंघोळ करून मग मंदिरात जावं लागतं आणि भगवान शिवांचा अभिषेक किंवा दर्शन घेऊन यावं लागतं. त्या दिवशी नैवेद्य सुद्धा तुम्ही नैवेद्यामध्ये पेढे वगैरे, धूप दीप अगरबत्ती असं लावून मंदिरातून येऊन तुम्ही हा व्रत म्हणजे जे उद्या म्हणजे व्रताचं जे नैवेद्य आहे ते तुम्ही ग्रहण करू शकतात. अशा प्रकारे हा सोम प्रदोष जे आहे तो त्याची उद्यापन वगैरे म्हणजे त्याचं जे व्रत सोडू शकतात. अशा प्रकारे आपल्याला ते व्रत सोडायचं आहे. नंतर ना बघा त्या दिवशी तुम्हाला मंदिरात जाऊनच तुम्हाला हा म्हणजे तुम्ही जर उपवास केलेला असेल तर मंदिरात जायचं आहे. मंदिरात गेल्यानंतर भगवान शिवांवर अभिषेक करायचा. अभिषेक केल्यानंतर तुम्हाला धूप दीप अगरबत्ती फुलं असे व्हायचे आहे. मनातली जी इच्छा आहे ती भगवान शिवांना सांगायची आहे. नक्कीच भगवान शिव तुमच्या मनातली कामना पूर्ण करणार. आता मी तुम्हाला सांगते बघा, अशा असं पुस्तक असतं, सोम असं पुस्तक असतं, त्याच्यात संपूर्ण वारांचे प्रदोष असतात, त्याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि आता मी तुम्हाला सांगणार आहे की रवी प्रदोष, जो रवी प्रदोष म्हणजे रविवारच्या दिवशी जो प्रदोष व्रत येतो त्याच्याने आयुष्य व आरोग्याची प्राप्ती होते. आणि सोमवारच्या दिवशी म्हणजे सोम प्रदोष येतो तर अभिष्ट कामनापूर्ती होते, म्हणजे आपल्या मनातल्या कामना पूर्ण होतात, कार्यसिद्धी होतं, संतान प्राप्ती होते असं सुद्धा म्हटलेलं आहे. नंतर न भौम प्रदोष, जो भौम प्रदोष येतो तर ऋणमुक्त म्हणजे आपल्यावर जर कर्ज झालेलं असेल तर कर्जमुक्ती होते, आपल्या आयुष्यामध्ये रोगमुक्ती होते आणि कार्य सिद्ध होतात, आपलं स्वस्थ चांगलं असतं. नंतर ना बुध प्रदोष, जो बुधवारच्या दिवशी प्रदोष होतो त्याला बुध प्रदोष म्हणतात. त्या बुध प्रदोषच्या दिवशी अभिशिष्ट मनोरथ पूर्ण होतं, म्हणजे आपल्या मनातली जी जी अवघड इच्छा आहे ती सुद्धा पूर्ण होते बुध बुध प्रदोष धरल्याने. आणि नंतर ना गुरु प्रदोष, गुरु प्रदोष शत्रूचा नाश करतो, सुख शांती धैर्य प्राप्ती होते, आपलं जीवन हे सुख समृद्धीने भरतं जर गुरुवारच्या दिवशी जो प्रदोष होतो त्यावेळेस आपण हे व्रत करतो तर. नंतर ना शुक्रवारचा जो प्रदोष होतो तर स्त्री सुख प्राप्त होतं, सौभाग्य प्राप्त होतं, सौभाग्य अखंड राहतो, ती स्त्री सौभाग्यवती राहते असं सुद्धा म्हणण्यात आलेलं आहे. शनी प्रदोष, जे शनी प्रदोष येतो तो शनी प्रदोष सुद्धा पुत्र प्राप्ती करता संतानविषयी चिंतेचे निवारण करतं, म्हणजे ज्यांना संतान प्राप्ती होत नाही, संतान म्हणजे संतान होण्यामध्ये भरपूर प्रमाणात अडचणी होतात, त्यांनी शनी प्रदोष धरला तरी सुद्धा त्यांना संतान प्राप्ती होते असं सुद्धा या व्रतामध्ये सांगितलेलं आहे. याचे नियम खूप साधे सिंपल आहे. नक्कीच मनाने श्रद्धेने भक्तिभावाने करा, तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा भगवान शिव नक्कीच पूर्ण करतील, हे सुद्धा शिव महापुराण कथेमध्ये सांगितलेलं आहे. माझं चॅनल आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.